पैठणला एक अधिकारी संत राहतात, त्या संत महात्म्याचं नाव शांती ब्रह्मनाथ बाबा. बरं का बाबा. नाथ बाबा हे क्रांतिकारी संत होऊन गेले बाबा. कशी क्रांती? नाथ बाबाकडे तीन गोष्टी बाबा. एक शांत, दुसरं म्हणजे संत आणि तिसरी गोष्ट म्हणजे श्रीमंत. बरं का. अनेक संत आहेत पण शांत नाहीत, अनेक शांत आहेत पण संत नाहीत, अनेक श्रीमंत आहेत पण संत नाहीत आणि शांत नाहीत. नाथ बाबा संत बीत, शांत बीत आणि श्रीमंत बीत. ऐका, शांत होण्यासाठी काय लागतं, श्रीमंत होण्यासाठी काय लागतं, संत होण्यासाठी काय लागतं लिहून घ्या. ऐका, शांत होण्यासाठी भगवंताचा प्रसाद जीवनामध्ये प्राप्त व्हावा लागतो बाबा. नाथबाबाच्या जीवनामध्ये दत्तात्रय भगवंताचा प्रसाद प्राप्त झाला म्हणून नाथबाबा शांत होते. संत होण्यासाठी गुरुची कृपा लागते बरं का. जनार्दन स्वामीची कृपा होती म्हणून नाथबाबा संत होते. आणि श्रीमंत होण्यासाठी प्रारब्ध चांगलं लागतं बाबा. एखादा जर श्रीमंत जर झाला असेल ना तर जळू नका, हा त्याचं त्याचं प्रारब्ध आहे. आपल्या लोकांना लही जळायची सवय, तो प्रारब्ध धडणार त्याला काय. आता हे आमचा भाऊ आहे महाराज, यानंच मला नेऊन शिकविला, आळंदीला, त्याला देते हजार रुपये, मला देते दहा. आता ते फुटक्या नशिबाचा मी काय करू त्याला? हा, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे नाही, बरोबर आहे का? त्याच्यामुळे श्रीमंत होण्यासाठी माणसाचं प्रारब्ध लागतं. तसं नाथ बाबा आहेत. ऐका, शांत आहेत, श्रीमंत आहेत आणि संत आहेत. किती श्रीमंती! नाथबाबाच्या दारात भिकारी जरी आला बाबा तर सोन्याच्या ताटामध्ये जेवत होता, इतकी श्रीमंती नाथबाबाच्या घरी. आणि ते नाथबाबा बाबा प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले. त्रिकाल संध्या करायची बरं का, सकाळ दुपार संध्याकाळ. दुपारच्या टायमाला स्नान करण्यासाठी गेले आणि स्नान करायला जात असताना एका घरामधून महाराज लेकरू रडलेला आवाज आला. आता ते संताचं अंतकरण होतं. दारात गेले आणि आवाज दिला, बाई my, ते लेकरू का रडतं? आता नाथबाबाचा आवाज ऐकला की बाईनं डोक्यावर पदर घेतला बरं का. लगेच डोक्यावर पदर घ्यायच्या पूर्वीच्या बाया बरं का. आता सांगत नाही तुमचं काहीच आहे का? हो माय, माझं वाईट वाटून देऊ नका बरं का. मी तुम्हाला काय एवढं बोलतो सांगू का, तुम्ही माझ्या माया येता बरं का. भारत देशाची बाई किती माय माऊली पवित्र तुम्हाला सांगू का. पुण्याच्या बस स्टॉपवर ऐंशी वर्षाची बरं का, पुण्याच्या बस स्टॉपवर ऐंशी वर्षाची म्हातारी नव्वद वर्षाच्या बाबाला एकादशीच्या दिवशी शेंगा फोडून देत होती बाबा, शेंगा. आणि त्यांचा फोटो काढीत होता तिकडचा इंग्लंडचा माणूस भुरळ. त्यानं फोटो काढला बाबा आणि मी त्याचा हातच धरला. म्हणलं का म्हाताऱ्या माणसाची छेड काढतो, फोटो काढतो? आता त्याचं मला काय कळलं, माझं त्याला कळलं बोलायला. आता त्याला मराठी कळत नाही, त्यानं गाईड सोबत ठेवलेला होता. त्याला त्या गाईड्सला विचार, म्हणलं का त्याचा फोटो काढला? त्यानं त्याला विचारलं आणि त्यानं मला सांगितलं, मला महाराज ह्यानं फोटो याच्यासाठी काढलाय, याला याच्या देशात जाऊन हा फोटो दाखवायचा आहे की बघ त्या भारत देशाची संस्कृती किती पवित्र आहे. ऐंशी वर्षाची माय माऊली जरी झाली तर जगजग जरी तिचे इंद्रिय जरी थकले तर शेवटच्या श्वासापर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत एका पतीसोबत राहते आणि मरेपर्यंत त्या पतीची सेवा करते. एवढी भारताची पवित्र नारी.
आणि ती पवित्र नारी तुम्ही म्हणून तुम्हाला बोलतो माय. आणि तुमच्यावरच सगळं घर आहे बरं का माय. अहो, जुन्या माया आमच्या किती गोड दिसायच्या बघा, आजीचं कुंकू किती गोड दिसतंय. हो, आणि टिकल्या टिकली तर टिकली, नाही तर हुकली. हो, म्हाताऱ्या बाया म्हणतात माय सुना झटकिल्या बरं झालं. हो, दरवर्षी याची तारीख ठेवा. पण म्हाताऱ्या हो तुम्हाला बी सांगतो, तुम्ही कुंकू कसं लाविता? कुंकू हे पवित्र आहे, असं गोड वाटीत पाणी घ्यायचं, असं मस्त एखादा कोरं वस्त्र घ्यायचं, त्यानं कोरायचं. पण तुमचं तसं आहे का? तसं नाही माय, असं घ्यायचं, इथल्या धावदातलं पाणी केलं ना म्हातारा उष्ट, अय सकाळी उष्ट होलाला की दणके द्यायचे. हो, पवित्र गोड पाणी घेतलं पाहिजे. ऐका आता बाया म्हणत्याल आता काय काय सांगू सांगाय बियर नाही. हो, आणि ते नवीन नवीन आता जुने माणसं गोड म्हणायचे, बाय घरच्या माणसाला मा आवाज द्यायचे, ए पप्याची मा हे. पण ते आता नवीन पोरायचं लय अवघड झालंय. पुण्यात एक जण महाराज चहा प्यायला नेलं आणि त्यानं दरवाजा वागविला, ते उघडीच ना, ते जोऱ्यात खाल मागून म्हणलं, ए पिल्लू दरवाजा उघडते का? मिळालं पिल्लू म्हणल्यावर लेकरू बिकरू असन. दरवाजा उघडलं तर ते पिल्लू भलं मोठं, मिळालं जोडून आमोश आली वा, ते गाऊन आणि बिवून घातलेलं बबंग बबंग बबंग. हो, ते म्हणे आपल्या ते म्हणे ऐक ना, ए स्वीटी ऐक ना, आपल्याकडे बाबा आलेत, आपल्याला चहा कर. ती म्हणली पिल्लू मी सिरियल बघून इश्य इतकी जाम झाले ना, आहा तू चहा कर, मला बी दे बाबाला बी दे, आहा इश्य. मिळालं तू हे बायको जर एवढे झटके मारत असले तर मला चहा नको तुवा. हो, मी मग जाऊन तिकडे पितो, लय अवघड आहे महाराज. ऐका सावध माय लय झासायत बाबा. ऐका, नाथ बाबा वाटणं जाऊ लागले, आवाज दिला, माय लेकरू का रडतं, लेकरू का रडतं म्हणल्याच्या नंतर माईनं पदर घेतला आणि येऊन हात जोडले आणि सांगितलं, बाबा तुम्ही तुमच्या स्नानाला जाओ, ते रडते रडू दे त्याला. माय मला सांगते लेकरू का रडतं. बाईनं सांगितलं, बाबा काल भल्या मोठ्या घरी श्रीमंताच्या घरी मी सुवासीन म्हणून जेवायला गेले होते आणि आज सुद्धा आपल्या भारत संस्कृतीमध्ये माय mauli सुवासीन जेवायला जात असताना एकटी जात नाही, सोबत छोटंसं लेकरू घेऊन जाते. याला जेवायला सोबत घेऊन गेलं, तिथं ह्यानं पुरणाची पोळी खाल्ली आणि पुरणाची पोळी खाल्ली तेव्हापासून म्हणतंय माय मी जेवण करीन तर पुरणाच्या पोळीसोबतच करीन. एकदा सांगितलं बाबा समजून आपल्याला घडत नाही पुरणाची पोळी, दोनदा सांगितलं ऐकत नाही, हा पोरगा ऐकत नाही म्हणून ह्याला रपका दिला आणि ह्याला मारलं, त्याच्यामुळे हे पोरग रडतो. पोरग चळचळ कापायला लागलं. नाथबाबा म्हणले इकडे ये. पोरला विचारलं तुला पुरणाची पोळी आवडते का? पोरगा म्हणला नाही बाबा. का नाही आवडत? एकदा मागितलं तर मायनं पाठ फुटूस तर मागित मारले बाबा, मला पुरणाची पोळी आवडत नाही. बाबांनी डोक्यावर हात फिरविला आणि सांगितलं, बाळा आजपासून मायला पुरणाची पोळी मागायची नाही, मला पुरणाची पोळी मागायची. हाताला धरलं बाबांनी घेऊन आले. त्या पोराला एकच काम बाबा, खाया पिया सुखसे सोया, नुसती पुरणाची पोळी खायची दाबून.
हो, नुसतं विचारायचं त्याचं नाव गावबा. गावबा खाल्ली का पुरणाची पोळी? हो हो बाबा, दोन पोळ्या खाल्ल्या दोन. मग झोप. दुपारा विचारचं, बाबा गावबा खाल्ली का पुरणाची पोळी? हो बाबा, दोन खाल्ल्या, झोप. दहा बारा वर्ष झाले महाराज नुसतं खायचं बाबा आणि झोपी जायचं, खायचं झोपी जायचं. कधी पाटाला आलं नाही, कधी हरिपाठ नाही, कधी ज्ञानेश्वरी पारायण नाही, कधी गाथा bhajan नाही, नुसतं खाया पिया सुखसे सोया. पण नाथ बाबाची महाराज वरचीवर वरचीवर प्रकृती म्हातारपणाला थकू लागली. आणि एक दिवशी बाबाला ताप आला आणि बाबाच्या दारामध्ये भला मोठा असा पाट भरायचा दादा. आणि बाबाला जास्त ताप आला आणि बाबाचा ताप आल्याच्या नंतर पोराने बोर्ड लिहून ठेवला की आजपासून दोन दिवस बाबाचा पाठ होणार नाही. तो बोर्ड महाराज बघितला आणि सगळे लोक वापस जाऊ लागले, रडू लागले, आमचं काय पाप उदयाला आलं, नाथबाबाच्या मुखातून शब्द ऐकायचे ते ऐकायला भेटत नाही. लोक रोड लोक रडू लागले, वापस गेले बाबा. पण त्याच दरम्यान एक काशीचा विद्वान पंडित महाराज पाठ ऐकण्यासाठी आला आणि त्या विद्वान पंडितांना महाराज ते पाठ ऐकण्यासाठी आल्यानं बोर्ड बघितला आणि त्याला सुद्धा दुःख वाटलं, काय माझं प्रारब्ध असेल, काय माझं पाप उदयाला आला असेल, काशीवरून नाथबाबाचा पाठ ऐकायला यावं पैठणला आणि नाथबाबाचा पाठ बंद असावा. रडला महाराज, चिरडला आणि स्वतःच्या मांडीमध्ये पेन खुपसली आणि महाराज पत्र लिहिलं नाथबाबाला, बाबा मी दुर्भाग्य, तुमचा पाठ ऐकायला भेटत नाही, मी काशीहून आलो होतो. ते पत्र नाथबाबानं बघितलं बाबा आणि नाथबाबा सुद्धा ढसढसा रडायला लागले आणि पोरायला सांगितलं, पोरे हो, आज जी चुकी केली ती उद्यापासून चुकी करायची नाही, उद्यापासून बोर्ड लिहू नका, येऊ द्या काय लोक यायचे तेवढे. पोराने बोर्ड उचलून ठेवला बाबा आणि भला समाज दुसऱ्या दिवशी जमा झाला. आज तरी ऐकाय भेटल, आज तरी ऐकाय भेटल. सगळे लोक महाराज जमा झाले. नऊ वाजत होते, दहा वाजत होते, बाबा काय पाठ सांगायला येत नव्हते. एक पोरगा जवळ गेला आणि सांगितलं, बाबा अहो भला मोठा समाज जमलाय, पाठ कोणी सांगल, तुम्हाला तर उठता येत नाही. बाबाचा तर डोळा उघडत नव्हता, ताप की ताप, वरून अंगावरून ताप चढायचा बाबा. नाथ बाबा म्हणले नको चिंता करू, असं बोट केलं ते कोपऱ्यामध्ये, म्हणले जाय त्या पोराला घेऊन ये. कोपऱ्यात बोट केलं, त्या कोपऱ्यात तो गावबा बसलेला होता बाबा. बोट केलं, इकडे ये म्हणले, जवळ बोलविलं, काय गावबा मला सांग, तुला आजपर्यंत मी काय काम सांगितलं का? बाबा कधीच नाही हो. जेवलास का? हो बाबा, पुरणाची पोळी खाली. मग माझं एक काम करतो का? गावबाला वाटलं बाबा पाय दाबायला लावतील, डोकं दाबायला लावतील, नाहीतर एखादी तापीची गोळी आणायला लावतील. तसं काही सांगितलं नाही. जा म्हणले, तिथे एक खुंटी, त्या खुंटीवर शेला अडकलाय, तो शेला घेऊन या. आणला बाबा. काय करू, अंगावर टाकू का बाबा, उशाला लावू का? नाही नाही, तुझ्या खांद्यावर घे. बाबा खांद्यावर घेऊन काय करू? जा म्हणे व्यासपीठावर जाऊन लोकांना प्रवचन सांग. गावबाच्या डोळ्यातून अश्रू आले आणि सांगितलं, बाबा अहो उभ्या जीवनात कधी हरिपाठ पाठ केला नाही, उभ्या जीवनात कधी मी पाठाला आलो नाही, कधी ज्ञानेश्वरीचं पारायण केलं नाही बाबा, उभ्या जीवनात कधी मी तुमच्यापाशी येऊन बसलो नाही, मला देव काय धर्म काय ह्याचं कशाचं ज्ञान नाही बाबा, नुसती पुरणाची पोळी खाल्ली आणि झोपी गेलो. आणि बाबा मी काय पाठ सांगणार हो, एवढे एवढे विद्वान पोरं आहेत, विचारसागर भांडारकर सगळे पाठ केलेले पोरं, त्याच्यातलं एखादं पोरगं बसवा की बाबांनी सांगायला लावा की.
नाथबाबा म्हणले, गावबा नको ताण घेऊ. डोक्यावर हात फिरवला आणि गावबा महाराज सांगायला सुरुवात केली. पाठ झाल्याच्या नंतर विद्वान पंडितानं प्रश्न विचारला, हा मुलगा नाथबाबाचा कितवा आहे? त्यावेळेस लोकांना सांगितलं, हा नाथबाबाचा मुलगा नाही, हा नाथबाबाचा विद्यार्थी नाही, फक्त नाथबाबाच्या संगतीमध्ये पुरणाची पोळी खाण्यासाठी आला होता. पण संगतीचा परिणाम असा झाला महाराज, नाथबाबाच्या संगतीत राहून राहून नामस्मरण घडलं आणि उच्चिष्ट भोजन घडलं. तर जशाल तसं नाथबाबा जसे पाठ सांगायचे तसा गावबा पाठ सांगायला लागला. हा साधूच्या संगतीचं फळ आहे विठाला. मग महाराज साधूच्या संगतीत गेलं की तिथं खायला बी चांगलं भेटतं आणि तिथं महाराज जेवण सुद्धा चांगलं भेटतं, ऐकाय बी चांगलं भेटतं. मग महाराज आम्ही साधूच्या संगतीत जातो, पण रिकामं राहू नका बाबा. साधूच्या संगतीत गेलं की त्यांचं दास व्हा. अभंगाचं दुसरं
मानविता त्यांचे दास, मानविता त्यांचे दास, मानविता त्यांचे दास, मानविता त्यांचे दास. पुढे आस पुरे ना, पुढे आस पुरे ना, मानविता त्यांचे दास, मानविता त्यांचे दास.
वा, एकदा धरलं की किरकिचीर सोडायचं ना दाजी. हा हाय काय नाही चोपदार. तुम्ही कोण्या गावचे? लांबचे आहेत मग जमबाई का? मी ते कर्ज तिकडचं अहमदनगर. वा वा वा. इकडं तुमच्या गावातले येत नाहीत ना कोणी? मंडळी मंडळीला आहेत का घरी? निरोप जात नाही ना त्याच्या नेक्स्ट ना सावध नाच जबत का? हो, मंडळीला निरोप गेलेलं लय अवघड आहे. एकदा एका चोपदाराला मंडळीला म्हणजे लय नाचत होतात, ते म्हणे काय करू, जसे बाबानं कंबर बांधली तसं कोणी कोणी किडू मधात गेलं की सुटत ना गेलं. हा, तसं अवघड होईल. ऐका, साधूच्या संगतीत गेलं की फळ प्राप्त होतं, पण दास्यत्व स्वीकारायचं. म्हणाविता त्यांचे दास पुढे आस उरेना. दोन चरणाचा यथामती महाराज भावार्थ बोलण्याचा प्रयत्न केला, चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. गोड असं नियोजन आहे महाराज बरं का. तुम्ही पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगितलं होतं अभंग जेवढा तेवढा सुटल तेवढा सुटल. ऐका, साधूच्या संगतीत गेले की साधूचं दास्यत्व स्वीकारलं की साधू कृपा करतात. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. गोड असं नियोजन आहे. जाता जाता एकच विनंती, ऐका, गळ्यात पवित्र तुळशीच्या माळी घालण्याचा प्रयत्न करा. आषाढी कार्तिकीची वारी करा. ज्ञानोबा तुकोबाचा जयघोष करत जा. आणि तुम्हाला एक वाक्य सांगतो, जेवढे तरुण काय पोरं असतील कीर्तनाला ऐका, ज्यांचे ज्यांचे आई वडील जिवंत आहेत त्यांना मी सांगतो ऐका, नाही पंढरपूरला जाता आलं तर नका जाऊ, नाही आळंदीला जाता आलं तर नका जाऊ, नाही कुठल्या एखाद्या महाराज वारीला जाता आलं तर नका जाऊ, पण तुम्हाला एक हात जोडून विनंती दादा, घरात चालतं बोलतं जे दैवत आहे ना, सकाळी उठलं की माईला एकदा नमस्कार करा आणि बापाला एक दादा नमस्कार करा. जगाच्या पाठीवरचा सगळ्यात मोठा परमार्थ आहे दादा, बस काही करण्याची गरज नाही. आणि ज्या घरात महाराज मायबाप संतुष्ट, आत्म्यानं संतुष्ट आहेत ना, त्या घरात कधी काही कमी पडत नाही दादा. हो, आणि तुम्हाला एक वाक्य सांगतो बाबा, जगाच्या पाठीवर निस्वार्थी प्रेम करणारे दोनच पात्र आहेत, एक म्हणजे स्वतःची माय आणि दुसरं म्हणजे स्वतःचा बाप. ज्या दिवशी तुमच्या जीवनातून माय गेली दादा, त्या दिवशी तुमच्या जीवनातलं प्रेम संपलं, आणि ज्या दिवशी तुमच्या जीवनातला बाप गेला ना, त्या दिवशी तुमच्या जीवनातला आधार संपला दादा. हो, जोपर्यंत माय तोपर्यंतच प्रेम आहे दादा. ह्या जातीला विचारा, सोळा सतरा वर्षाच्या असताना नांदायला जाताना दादा या जातीला विचारा माईचं काय प्रेम असतं. आज सुद्धा महाराज ऐंशी वर्षाची पोरगी जर महाराज माहेरात गेली ना, तिची माय खाली कधी पिशवी येऊ देत नाही. तिच्या पिशवीत कधी कांदे टाकेल, कधी बटाटे टाकेल, कधी लसूण टाकेल. तिच्या घरी भेटत नाही का हो? भेटतं, पण हे माईचं तिकडून प्रेम असतं दादा. ज्या दिवशी तुमच्या माहेरात ती माय गेली ना बाया हो, त्या दिवशी तुमची पिशवी खाली येणार. आणि तुम्हाला सगळ्याला एक विनंती सांगतो, <clears throat> माहेरातून माय गेली की माहेर संपलं दादा. हक्कानं उंबऱ्यावर पिशवी ठेवायला जागा सुद्धा उरत नाही.
म्हणून जोपर्यंत माय आहे तोपर्यंत माईची सेवा करा, जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत बापाची सेवा करा. दादा माझं वय बावीस तेवीस वर्षे गुरुजी आज बरं का, आज महाराष्ट्रभर फिरतो दादा, लोक खाली नकापासून जे डोक्यापर्यंत हार घालतात दादा बरं का. मी आठ वर्षाचा असताना माझा बाप वारलेला आहे दादा, आठ वर्षाचा असताना. एवढं आज वैभव आहे दादा, सगळे लोक वाह वाह करतात. कधीतरी वाटतं की हे सगळं बघण्यासाठी माझा बाप जर जिवंत असला असता तर त्याला किती आनंद झाला असता. आपण कुठंतरी बाबा उच्च स्तराला जातो, सगळं घरदार व्यवस्थित होतं, कुठंतरी नोकरी लागती, बंगला भरतो, त्यावेळेस वाटतं हे सगळं वैभव बघण्यासाठी आमचा बाप जर जिवंत असला असता तर किती समाधान वाटलं असतं. म्हणून म्हणून मग सगळ्याला एक विनंती, महाराज तुम्ही म्हणताल महाराज कीर्तनकार तुम्ही काय तुमचे दुःख सांगण्यासाठी आमच्या गावात येता का? नाही रे दादा, आमचं दुःख सांगण्यासाठी तुमच्या गावात येत नाहीत. आमचे एवढ्या दोन गोष्टी ऐकून गावातल्या चार जरी तरुणांना मायबापाची सेवा करण्याला सुरुवात केली ना तर माझं वागलखेड्यातलं kirtan सफल झालं दादा. बस, बाकी काही नाही. आणि निर्व्यसनी जीवन जगण्याचा प्रयत्न करा दादा. जगाच्या पाठीवर तुम्ही काही बी करा, दहा रुपये कमवत असाल तर पाचच रुपये कमवा, पण व्यसन कधी करू नका दादा. व्यसनानं भल्या भल्याची जिंदगी महाराज बर्बाद झाली. एखादा म्हणत असेल महाराज व्यसन करणाऱ्याला बोलतात, पिदाड्याला बोलतात, त्याला जर लईच राग येत असेल तर त्याची स्वतःची बहीण किंवा स्वतःची मुलगी दारू पिणाऱ्या व्यक्तीला देऊन बघ, मग करते काय असते तर. व्यसन केल्यानं बाबा चार गोष्टीची हानी होत असतात. ऐका, व्यसन केलं की आर्थिक हानी होती, व्यसन केलं की मानसिक हानी होते, व्यसन केलं की बाबा शारीरिक हानी होते, आणि व्यसन केलं की कौटुंबिक हानी होते. आर्थिक हानी काय? अपने पल्लो का दाम खर्च कर मुंह में मिट्टी आती, पैसा जातो दादा. मानसिक हानी, मनोसंतुलन बिघडतं, काही बी करतो, फाशी घेतो माणूस, वेड्यासारखा करतो व्यसनाच्या भरात. तिसरी गोष्ट म्हणजे किडनी स्टोनसारखे प्रॉब्लेम होतात, शारीरिक हानी. आणि चौथी गोष्ट म्हणजे कौटुंबिक हानी, कुटुंबातले माणसं तुमच्यावर प्रेम करत नाहीत दादा. म्हणून व्यसनापासून मुक्त व्हा, आईवडिलाची सेवा करण्याचा प्रयत्न करा, यथामती वेळेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. एखादा जर शब्द माझ्या वाणीतून गेला असेल तर आपलं लेकरू म्हणून माफ करा. जे बोललं असेल ते बरोबर अस सद्गुरू बाबाचं असेल, जे चुकलं असेल ते माझं असेल. चुकीचं मी माझ्या पदरात घेऊन जायला तयार आहे दादा, बरं का. क्षमा करावी सगळ्यांना महाराज. पुनश्च एकदा मोठा अंत करणारा लेकरू म्हणून माफ करा बरं का. ज्यांना एक पोरग आहे, ऐका मूळ रंग आपला, ज्यांना एक पोरग आहे त्यांना दुसरं पोरग समजा, ज्याला दोन पोरं आहेत त्यांना तिसरं समजा, ज्याला तीन आहेत त्यांना चौथं समजा, जेवढे असतील त्याच्यापेक्षा एक आगाव समजा बरं का. आणि ज्याला काहीच नाही त्यानं मला वटीत घ्या, नावची रजिस्ट्री करून द्या. हो, बाकी काही नाही. झालेली kirtan रूपी सेवा समर्पित करतो. गोड अशी महाराज या ठिकाणी.